माझ्या बहिणीला शुगर आहे. पहिलं तुम्ही न्याय का नाही केला मॅडम? का सोडलं मॅडम तुम्ही? कोण नव्हतं माझं पोरगं, माझं सोडायला कोण नव्हतं.
पोलिसांच्या त्रुटीमुळे अटक बेकायदेशीर. कोयत्याने खुनी हल्ला करत हाताचा पंजा तोडला. चोवीस तासाच्या आत अटक आरोपी सुटले मोकाट. Thergaon wakad police station पासून हाकेच्या अंतरावर असलेल्या लक्ष्मीबाई बारणे उद्यानाजवळ राहुल कानगरे या तरुणावर रविवारी कोयत्याने खुनी हल्ला करत त्याच्या हाताचे पंजे तोडण्यात आले. या गुन्ह्यात वाकड पोलिसांकडून तिघांना अटक करण्यात आली होती. मात्र चोवीस तासाच्या आतमध्येच तीनही आरोपींना बेकायदेशीर अटक करण्यात आलेली आहे अशा कोर्टाच्या आदेशाने सोडून देण्यात आले आहे. त्यामुळे वाकड पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जुन्या भांडणाच्या रागातून राहुल कानगरे वयवर्षे तीस या तरुणावर खुनी हल्ला करण्यात आला. त्यानंतर हवेत कोयता फिरवून आम्ही इथले भाई आहोत, आमचा कोणी नाद करायचा नाही असे बोलून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या गंभीर घटनेनंतरही रोहन निमज, शुभम पवार, प्रशांत सकट या आरोपींना अटक करूनही चोवीस तासात त्यांची सुटका झाली कशी हा प्रश्नचिन्ह आहे. या घटनेनंतर संताप अनावर झाल्याने राहुलची आई, नातेवाईक, मित्रमंडळी व परिसरातील शेकडो नागरिकांनी police आयुक्तालय या ठिकाणी जाऊन ठाण मांडले. यावेळी येथील अधिकाऱ्यांनी कमिशनर यांना भेटू न देता सारवासारव करत पुन्हा wakad police station ला पाठवून दिले. यावेळी डीसीपी गायकवाड यांनी जमावाची मनधरणी करत आरोपींना पुन्हा अटक करण्यात येणार आहे असा शब्द दिला. मात्र समाधानाची उत्तरं दिलेली नाहीत. या गुन्ह्याचा तपास police उपनिरीक्षक अतुल जाधव यांच्याकडे आहे.
कोण नव्हतं माझं पोरगं, माझं सोडायला कोण नव्हतं.
माझ्या मुलाचा माझ्या मी पाच मिनिटाच्या अंतरावर होते. माझ्या मुलाला त्या त्यांनीच गाडीवर बसून नेलं. दोन्ही हातावर वार केले त्यांनी, मुंडक्यावर टाकत होता त्या हातावर हा- गेला माझ्या मुलाचा. दोन्ही हात तोडले, दोन्ही हात तोडले दोन्ही. हा, अटक झाल्याशिवाय, आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही काय जाणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही दोघी सासू सुना आम्ही काही जगू शकणार नाही. या चौकी समोर येऊन राखेल टाकून पेटवून घेणार.
आमचा मित्र राहुल कनगरे याच्यावरती क्रूरपणे तीन मुलांनी वार केला आणि त्याचा हाताचा तुकडा पडला.
तिथल्या गार्डन पशी बसणाऱ्या टोळक्यांनी हल्ला करून त्याला गंभीर जखमी केलेलं आहे. त्याच्यात आमचा मित्र सिरियस आहे आणि असं असतानाही गुन्हेगार दोन्ही सुटले, तिन्ही गुन्हेगार सुटलेले आहेत, दोन अजून अटक झालेली नाहीये. हे आम्हाला कदापि पटलेलं नाही. आज आम्ही बघतो त्याची आई वगैरे रात्रभर रडते, बायको रडते. या गोष्टीमध्ये आमची एवढीच इच्छा आहे, पोलिसांनाही आमची विनवणी आहे त्यांना आजच्या आज अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे.
गुन्हेगारांना अटक करताय तर माणूस तुम्ही कोणत्या त्रुटीने तो सुटतोय म्हणजे याच्यात काहीतरी घोळ आहे ना, तर तेच तुम्ही जरा त्याच्यावरती डीसीपी साहेबांनी लक्ष द्यावे आणि त्यांना परत रिअटक करावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी.
wakad police स्टेशनच्या हद्दीमध्ये Thergaon गुजरनगर या ठिकाणी अत्यंत गंभीर गोष्ट घडलेली आहे. गुन्हेगारांनी एका निष्पाप व्यक्तीचे दोन्ही हात तोडून गंभीर असा गुन्हा घडवलेला आहे. असे गुन्हे का घडतायत याच्या मुळाशी जाऊन पिंपरी चिंचवड शहरामधील जी काही दहशत माजलेली आहे ती दहशत कमी करणं हे police डिपार्टमेंटचं काम आहे आणि त्यांनी ती करावी अशी सामान्य माणसांची भावना आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये कबूतर आणि ढाबळीचे वाद चव्हाट्यावर येत आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये दहशत माजवण्याचे वाद समोर येतात. वर्चस्ववादातून दहशत निर्माण होते आणि त्यातून भांडणं होत आहेत. अशी परिस्थिती सध्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये दिसत आहे. एवढंच नाही तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, खाजगी शाळा आहेत, उद्यानं आहेत आणि सार्वजनिक ठिकाणं आहेत, या ठिकाणी टुकार पोरांचा वावर वाढलेला आहे. या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक वाढलेले आहेत. या ठिकाणी अवैध धंदे वाढलेले आहेत असं चित्र देखील समोर येत आहे. ही अशी परिस्थिती कंट्रोल करण्यामध्ये पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील वेगवेगळ्या police स्टेशनचे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी ही परिस्थिती कंट्रोल करण्यामध्ये कुठेतरी अपयशी पडतात असं चित्र सध्या तरी पिंपरी चिंचवड शहरामध्ये दिसत आहे. Thergaon गुजरनगर या ठिकाणी सशस्त्र हाणामारी होते आणि या हाणामारीमध्ये एका निष्पाप व्यक्तीचा हात तुटून पडतो, त्याचे दोन्ही हात निकामी होतात. दोन्ही हात तुटून पडलेले असताना देखील, गुन्हा दाखल असताना देखील आरोपी अवघ्या आठ तासामध्ये जामिनावर सुटतो आणि मोकार फिरतो. अशा परिस्थितीमध्ये पिंपरी चिंचवड आयुक्तालयाअंतर्गत येणारं wakad police station आणि वाकड police काय करतायत हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. या घटनेसंदर्भात दाखल झालेल्या गुन्ह्याची एफ आय आर आपल्याकडे आहे. त्या एफ I R मध्ये फिर्यादी स्वतः त्याची आई आहे, त्यांनी असं सांगितलेलं आहे की आरोपीने स्वतः त्यांच्या मुलाला गाडीवर बसून त्या गुन्हा घडलेल्या ठिकाणी घेऊन गेले. कारण असं सांगितलं गेलं की तुझे मामा माझ्याशी शिवीगाळ करतात, हे कारण सांगून त्या मामाला समजावण्यासाठी म्हणून आणि का शिवीगाळ करतात हे विचारण्यासाठी म्हणून त्या आरोपींनी या निष्पाप व्यक्तीला गाडीवर बसून घेऊन गेले. आई तिथपर्यंत पोहोचेपर्यंत यांनी भांडणं सुरू केली आणि त्या निष्पाप व्यक्तीच्या हातावर सपासप वार केले. एफ I R मध्ये तर असं सांगितलेलं आहे की जीवे मारण्याच्या उद्देशानेच कोयत्याने त्याच्या डोक्यावर मार करण्याच्या उद्देशानं कोयता उगारला होता, पण त्यांनी हात आडवा केल्यामुळं तो डोक्यावरचा वार हातावर बसला, हात तुटून पडलेला आहे. तो वार डोक्यावरचा हुकला म्हणून परत दुसरा वार केला, तो वार वाचवण्यासाठी पण दुसरा हात त्याने पुढे केला आणि दुसरा देखील हातावरती पंजावरती वार पडला आणि पंजा तुटून अक्षरशः पडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये गुन्हा दाखल असून देखील आरोपी मोकाट कसे सुटतात हा प्रश्न सामान्य माणसांना पडलेला आहे. याच संदर्भात अधिक सविस्तर माहिती घेण्यासाठी sangava न्यूजने wakad police स्टेशनला जाऊन पोलिसांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु police समोर येऊन या संदर्भात स्पष्टपणे बोलत नाहीत. समजू शकतो की पोलिसांचा हा तपासाचा भाग आहे, त्यांच्या पद्धतीने तपास चालावा, परंतु जी घडलेली घटना आहे, कशामुळे घडली, काय सध्या सिच्युएशन आहे, आज दुसरा दिवस आहे, या दोन दिवसामध्ये काय घडामोडी घडलेल्या आहेत, याची कारणमीमांसा काय आहे आणि गुन्हा का घडलेला आहे, याच्यावरती पोलिसांनी काय कार्यवाही केलेली आहे आणि कारवाई कुठवर आलेली आहे, या या संदर्भात स्पष्टपणे पोलिसांनी आपली बाजू मांडली पाहिजे होती. परंतु पोलीस समोर येत नाहीत आणि संदर्भित घडलेल्या घटनेबाबत सविस्तर मीडियाशी बोलत नाहीत अशी सध्याची परिस्थिती आहे. Sangava न्यूजने ज्या मुलाचे दोन्ही हात तुटलेले आहेत त्यांच्या आईशी संपर्क साधला, त्यांच्या मित्रांशी संपर्क साधला. पिंपरी चिंचवड आयुक्तालय अंतर्गत येणाऱ्या wakad police station च्या हद्दीमध्ये अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं गुजरनगर या ठिकाणी काल दिवसा ढवळ्या फ्रीस्टाईल हाणामारी झाली आणि त्यामध्ये कोयत्याने एकावरती वार झालेला आहे. वार झाल्याबरोबर हात तुटून बाहेर पडलेला आहे. अशा पद्धतीमध्ये पोलीस डिपार्टमेंटची प्रोसिजर असेल किंवा लिगल प्रोसिजर असेल, या लिगल प्रोसिजरमध्ये आरोपीला अटक झाली पाहिजे असं या ठिकाणी
मी ते राहुल कनगरेची आई बोलते. माझ्या मुलाचा माझ्या मी पाच मिनिटाच्या अंतरावर होते. माझ्या मुलाला त्या त्यांनीच गाडीवर बसून नेलं. दोन्ही हातावर वार केले त्यांनी. मुंडक्यावर टाकत होता तो हातावर हा- गेला माझ्या मुलाचा. आता माझ्या मुलाला एवढं अटक करून नुसतं सुरी थोडस लागलं तर महिना दोन दोन तीन तीन महिने मुलाला सोडत नाही. एवढं माझा मुलगा बेसूद आहे, अजून त्याला सूद सुद्धा नाही आली तरी ते सोडून टाकले त्या मुलांना. हा दोन्ही हा- पंजे तोडले दोन्हीचे पण. हा आरोप आरोपीचं नाव सोप हे रोहन
आरोपीचे नाव काय? अजून
सोपान आडनाव आहे, त्याच्या वडिलाचं नाव आहे. आणि दुस- अटक एक दिवस आमच्या समोर केलं, दुसऱ्या दिवशी सोडलं पण त्यांना कोर्टात नेऊन.
त्यांना अटक केली का?
हा आम्हाला न्याय पाहिजे फक्त आम्हाला.
न्याय पाहिजे, खर्च पाहिजे आम्हाला. गरीब लोकांनी कुठून आणायचा?
हा आम्हाला हा एक
आठ लाख रुपये खर्च आहे.
हा तिथं दवाखान्यात सुद्धा माझ्या मुलाला लवकर घेण्यात पैसे भरल्याशिवाय हा आम्ही आमच्या हातावरच पोट.
नऊ वाजता घेतले रात्री.
हा मी काय करणार आई, ही छोटी मुलगी, ही माझी सून. हा कसे कसे पैसे गोळा करून मी दवाखान्यात एक लाख रुपये भरले. आता दवाखान्यावाल्यांचे फोन येतात, माझा मुलगा अजून सुधीवर नाही, मी हे कुठून भरपाई करणार? हा माझ्या मुलाला आयुष्यभराचं हे केलं, माझा मुलगा कधी कामाला जाऊ शकणार नाही. हातच नाही म्हणल्यावर माझा मुलगा काम कसं करणार?
त्याचे त्याचे दोन्ही दोन्ही हात जात आहेत.
हा दोन्ही हात तोडले, दोन्ही हात तोडले दोन्ही. फोटो तुम्हाला पाठवतात मीडियावाले, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा. अटक झाल्याशिवाय, आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही काही जाणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही दोघी सासू सुना आम्ही काही जगू शकणार नाही. या चौकी समोर येऊन राखेल टाकून पेटवून घेणार आम्ही. वा- उद्या पत्र वाट बघणार. ते मुलं जर हजर यांनी नाही केली तर आम्ही हे ती मुली सगट मी जाळून घेणार.
मोठी शिक्षा झाली पाहिजे त्याला, मोठीच मोठी शिक्षा झाली पाहिजे.
काय वाटतं आरोपीला का सोडलं असेल, काय वाटतं?
काय माहिती काय ते.
आरोपीला का सोडला असेल? मला ह्याच्या मागं वाटतंय कुणाचा तरी हात आहे, कुणाचा
हात आहे.
हात आहे आणि परत दुसऱ्याला कुणाला मारायचंय त्यांना म्हणून सोडलेलं आहे.
तरी हात आहे. माझ्या मुलाला, माझा मुलगा तशात नाहीये, तुम्ही चौकशी करा.
माझा भाऊ आहे, माझी पोर आहेत अजून इथं.
आणि आता ह्याची हे भरपाई कोण करणार तुम्ही सांगा आम्हाला.
भरपाई पाहिजे आम्हाला.
हा?
भरपाई सगळा खर्च पाहिजे.
हा? माझा वर्ष पोरग दोन वर्ष पाच वर्ष कधी कामाला जाईन? मी म्हातारे माणूस, मला शुगर आहे, बीपी आहे, मी भाड्याचं घर आहे, मला माझं घर भाड्याचं आहे, मला काय स्वतःच घर नाहीये, मला नवरा सुद्धा नाहीये, मी दोन भांड्याचं.
नाही जाणार कामाला आम्ही काय करणार बाई माणूस? आम्ही काय करणार? हे लेकराचा खर्च, शाळेचा खर्च, सगळं आयुष्य खर्च कोण करणार?
हा, ह्या मुलीचं आयुष्य कसं जायचं ते सांगा मला.
सगळा खर्च पाहिजे आम्हाला.
त्यांच्या आईचं आणि मित्रांचं म्हणणं आहे की जोपर्यंत गुन्हेगार अटक होत नाहीत, त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाहीत, तोपर्यंत आम्ही wakad police station समोर ठाण मांडून बसणार आहोत. त्यांच्या आईने तर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. जर का गुन्हेगाराला योग्य ती शिक्षा झाली नाही आणि गुन्हेगाराला जर का अटक केलं नाही तर त्यांच्या आईने स्वतः समोर येऊन सांगितलेलं आहे की मी याच ठिकाणी आत्मदहन करेल. पुढे अनुचित प्रकार घडण्याच्या आतमध्ये संबंधित गुन्ह्याचा छडा लावून गुन्हेगारावरती योग्य ती कारवाई व्हावी अशी सामान्य लोकांची भावना आहे. त्याच्या पत्नीने देखील sangava न्यूजला बाईट दिलेली आहे आणि त्यांच्या पत्नीने जी काही घडलेली गोष्ट आहे ती सांगितलेली आहे, सध्याची परिस्थिती सांगितलेली आहे. त्यांना एक लहान मुलगी आहे, तिच्या शिक्षणाचा खर्च आहे, संसार चालवायचा आहे. ज्याचे दोन्ही हात तुटलेले आहेत तो करता धरता घरामध्ये होता. पुढे त्यांचा संसार कसा चालेल, कमवता व्यक्ती गेल्यानंतर घर कसं चालवायचं हा यक्ष प्रश्न त्यांच्या समोर पडलेला आहे.
त्याच्यावर दोन दिवसापूर्वी तिथल्या गार्डनपाशी बसणाऱ्या टोळक्यांनी हल्ला करून त्याला गंभीर जखमी केलेलं आहे. त्याच्यात आमचा मित्र सिरियस आहे आणि असं असतानाही गुन्हेगार दोन्ही सुटले, तिन्ही गुन्हेगार सुटलेले आहेत, दोन अजून अटक झालेली नाहीये. हे आम्हाला कदापि पटलेलं नाही. आज आम्ही बघतो त्याची आई वगैरे रात्रभर रडते, बायको रडते. या गोष्टीमध्ये आमची एवढीच इच्छा आहे, पोलिसांनाही आमची विनवणी आहे त्यांना आजच्या आज अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे. तसेच जे लक्ष्मीबाई उद्यान आहे गुजरनगरचं, तिथे कंटिन्यू गस्त ठेवून पूर्ण उद्यानात जे काही टोळकी आहे, जे कोणी तिथे अंमली पदार्थाचं सेवन वगैरे करतात त्यांच्यावर कठोर कारवाईची आम्ही त्यांना विनंती करत आहे. तिथे एक ढावळ आहे, त्या ढावळीपाशी पोरं बसतात, गांजा वगैरे पितात, तिथे कोयते वगैरे ठेवल्यात. तिथे त्याचा मामा राहतो, त्याच्या मामाची पोरगी आहे, त्या पोरीच्या मागे हॉर्न वाजत फिरतात. फक्त त्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी गेल्यामुळे त्या मुलावर आज एवढी मोठी वेळ आलेली आणि या मुलांनी जाणीवपूर्वक आणि कोणाच्या तरी सांगण्यावरून ही गोष्ट केलेली. आमची पोलिसांना एवढीच विनंती, जे कोणी आहे त्याच्या मागे, ज्यांनी कोणी यांना प्रवृत्त केलं या करणार, त्या सगळ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्या मुलाची परिस्थिती नाहीये. आज आम्ही आमची मित्रमंडळी म्हणून त्याचा पूर्ण उपचाराचा खर्च घेत आहे. तरी आमची सर्वांना अशी बी विनंती आहे, जे कोणी जवळचे मित्र आहेत त्यांनी थोडीफार मदत करावी. त्याचबरोबर त्याचे दोन्ही पंजे हाताचे तुटलेले आहेत, तरी सुद्धा गुन्हेगार सुटलेले आहेत. तर आजचे आज आमची एवढी विनंती आहे की आजच्या आज गुन्हेगार अटक झाले तोपर्यंत त्याच्या घरचे इथनं जाणार नाहीत अशी त्यांची भूमिका आहे.
ज्या मुलावरती वार झाले त्याचे दोन्ही हात तुटलेले आहेत आणि खाजगी रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार आहेत. त्या उपचाराचा देखील खर्च प्रचंड आहे. न्याय मिळावा या भावनेने संबंधित नातेवाईक, मित्र, आई आणि इतर लोक Thergaon परिसरातील सीपी ऑफिसला गेले होते, पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये गेले होते. आयुक्तांची भेट त्यांनी मागितली होती, परंतु आयुक्ताची भेट न घेतात या सर्व भेटायला गेलेल्या लोकांना वाकड पोलिसांनी संबंधित अधिकारी wakad police station ला घेऊन आले आणि तिथं आपण चर्चा करूयात अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलं. त्या दृष्टीने वाकडला येऊन त्यांनी चर्चा केलेली आहे, परंतु मीडियासमोर पोलिसांनी अजूनही बाजू मांडलेली नाही.
परवा आमचा मित्र अ, राहुल कनगरे याच्यावरती क्रूरपणे अ, तीन मुलांनी वार केला आणि त्याचा हाताचा तुकडा पडला. आम्हाला आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही आज एवढे वर्ष लोक मुलांना अटक करताय, गुन्हेगारांना अटक करताय, तर माणूस तुम्ही कोणत्या त्रुटीने तो सुटतोय, म्हणजे याच्यात काहीतरी अ, घोळ आहे ना, तर तेच तुम्ही जरा त्याच्यावरती डीसीपी साहेबांनी लक्ष द्यावे आणि त्यांना परत रिअटक करावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी.
अशा गुन्ह्यामध्ये आणि अशा घटनेमध्ये आपण समजू शकतो की हा तपासाचा भाग आहे, तपास प्रक्रियेचा भाग आहे, police डिपार्टमेंटचा तपास योग्य रीतीने चाललाय की नाही त्या संदर्भात तरी त्यांनी समोर येऊन बोलायला पाहिजे होतं. परंतु न्यायप्रविष्ट किंवा न्यायिक बाजू आणि तपासाच्या बाजू करत असताना तपास कुठपर्यंत आला हे सांगणं देखील गरजेचं होतं. पिंपरी चिंचवड आयुक्तालयाअंतर्गत अशा पद्धतीनं दिवसा ढवळ्या फ्रीस्टाईल हाणामारी होऊन, तीही सशस्त्र हाणामारी होऊन एकाचा हाफ मर्डर होतो, तरी देखील जर का गुन्हेगार मोकाट सुटत असतील तर पिंपरी चिंचवडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कशा पद्धतीनं उपस्थित होतोय, कायदा आणि सुव्यवस्थेचे कसे तीन तेरा वाजलेले आहेत हे जनतेसमोर दिसत आहे. घडलेल्या घटनेला दोन दिवस झालेले आहेत. मोकाट सुटलेल्या आरोपीला जोपर्यंत अटक करीत नाही तोपर्यंत police स्टेशन मधून ही लोक हलणार नाहीत. त्यांच्या नातेवाईकांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. इथून पुढे असे अनुचित प्रकार घडू नयेत आणि पिंपरी चिंचवड शहरातील कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राखली जावी. संबंधित विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी योग्य दिशेने कारवाई करत राहणं ही काळाची गरज आहे.